सामदाम दंडभेदचा वापर केला जातो.
हे ठीक आहे ना, साम दाम दंडभेद हा राजकारणामध्ये, व्यवहारामध्ये, व्यवसायामध्ये, लढाईमध्ये करावाच लागतो. परंतु हा साम दाम दंडभेद नाही, तर या ठिकाणी केवळ आणि केवळ सुडाचं राजकारण सुरू आहे. केवळ आणि केवळ उद्धव साहेबांचे चाळीस आमदार, तेरा खासदार फोडले, देशाची सत्ता मिळवली, राज्याची सत्ता मिळवली, तरी सुद्धा उद्धव साहेब हे आपल्याला बदत नाहीत. उद्धव साहेब हे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या आपल्या दबावाला बळी पडत नाहीत. आणि म्हणून सातत्यानं हे सुडाचं राजकारण सुरू आहे की एवढं होऊन सुद्धा उद्धव साहेब खचले नाहीत, उद्धव साहेब हताश झाले नाहीत, उद्धव साहेबांनी कधी हात टेकले नाहीत. आणि त्याच्यामुळेच या लोकांची झोप ही उडालेली दिसतीये की अभी भी टायगर जिंदा है. आणि तीच त्यांच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं भीती आज मला वाटते.
साहेब, अ, जाणाऱ्यांना जाऊ देत, अ, हे विधान अ, कुठेतरी अ,